Hello everyone, very warm welcome. सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे आपल्या या YouTube चॅनलवरती. गाईज, आपण रामायणा सिरीज सुरू केलेली आहे. आज आहे Ramayana Part 22. याच्या आधी 21 व्हिडिओज अपलोड केलेले आहेत, नक्की पहा. दररोज एक व्हिडिओ पाहिला तरी पण खूप नॉलेज मिळेल. Let's proceed. Ravana climbed into his chariot. याच्या आधी असं झालेलं आहे की कुंभकर्णाचा वध झालेला आहे आणि मग आता Ravana climbed into his chariot. Ravana त्याच्या रथामध्ये चढला. चॅरियट म्हणजे रथ. अँड एंटर्ड the battlefield, आणि युद्ध रणांगणामध्ये त्याने प्रवेश केला. विथ अ फायर्स डिटर्मिनेशन, एकदम पूर्ण निश्चयाने, भयंकर निश्चयाने त्याने आतमध्ये प्रवेश केला. टू किल रामा, रामाला मारण्यासाठी. बट फर्स्ट ऑफ ऑल, पण सगळ्यात आधी, he had to encounter Lakshmana. सगळ्यात आधी त्याला लक्ष्मणाला भेटावे लागले. एन्काउंटर म्हणजे भेटणे. Ravana stopped the arrows used by Lakshmana in the mid air. लक्ष्मणाने जे बाण वापरले होते रावणाकडे, ते त्याने मध्येच थांबवून टाकले. He then turned his attention towards Rama, आणि त्याने त्याचे लक्ष रामाकडे वेधित केले. Ravana used many powerful arrows, but Rama could not. Rama could stop each one of them in the midair. Ravana used many powerful arrows. रावणाने खूप शक्तिशाली बाणांचा प्रयोग केला, बट रामाने ते सगळे मध्येच थांबून टाकले. The arrows would become useless and fall down. त्याचे जे बाण होते, जे रावणाने वापरले होते, त्याचा एकदम व्यर्थ व्यर्थ ठरले ते आणि ते खाली पडून गेले. But then even Rama's arrows were futile. पण तरी सुद्धा रामाचे बाण सुद्धा व्यर्थ झाले. As they could not penetrate the armour worn by Ravana. As they could not penetrate, penetrate म्हणजे प्रवेश करू शकणे. As they could not penetrate, ते प्रवेश करू शकले नाही. पेनिट्रेट म्हणजे प्रवेश करणे. The armour worn by Ravana, armour म्हणजे चिलखत. जे रावणाने चिलखत घातलं होतं ना, त्याच्यात ते रामाचे बाण प्रवेश करू शकत नव्हते, म्हणजे ते व्यर्थ ठरत होते. फ्युटाईल म्हणजे व्यर्थ. This was an armour granted to Ravana by Brahma. हा एक असा बाण होता जो रावणाला ब्रह्माकडून मिळाला होता, ॲज अ बुन, एक वरदान म्हणून. And ordinary arrows could not penetrate through it. सर्वसामान्य बाण या चिलखतच्या आतमध्ये प्रवेश करू शकत नव्हते. Ravana and Rama both equally powerful. Rama आणि रावणा हे दोघं पण एकदम समांतराने शक्तिशाली होते. The battle between them was very fierce. त्यांच्यातले युद्ध खूप भयंकर होते. अँड रेजेड, आणि खूप संतप्त होते. ऑन फॉर सेव्हरल डेज, भरपूर दिवसासाठी ते खूप भयंकर युद्ध चालले होते. Even the celestial gods watched them anxiously. Celestial gods म्हणजे आकाश देवता. आकाशातले देवता सुद्धा हे सगळं उत्सुकतेने पाहत होते. As the war did not seem to end at all.
ते खूप चिंताग्रस्ताने पण पाहत होते की हे जे युद्ध आहे ना, हे संपेल असं दिसत नाहीये. But slowly Ravana felt drained of energy. हळूहळू रावणाची ऊर्जा वाहून जायला लागली. And knew that his end was close at hand. आणि त्याला लक्षात आले की आता आपला एंड होणार आहे. Still he fought. तरी पण त्याने युद्ध चालूच ठेवले, तरी पण तो लढला. Finally Rama used Brahmastra. शेवटी रामाने ब्रह्मास्त्राचा वापर केला. The mightiest of all mightiest mighty weapons. पराक्रमी शस्त्रांमधला पराक्रमी. It tore the armour worn by Ravana. त्या शस्त्रामुळे रावणाने जे चिलखत घातलं होतं ना, ते फाटून गेलं. अँड हिट हिम. आणि ते बाण रामाला लागलं, रावणाला तो बाण लागला. The mighty Ravana fell down. पराक्रमी रावण खाली पडला. अँड डाईड. आणि मृत्यू पावला. The evil was vanquished. दुष्टांचा नाश झाला होता. The Devas rejoiced over the death of his wicked Rakshasas. देवांनी हा उत्सव साजरा केला की दुष्ट रावणाचा मृत्यू झाला यामुळे. The Vanaras went back with joy. वानर आनंदाने पुन्हा गेले. Only Vibhishana, Mandodari and Ravana's other queens were plunged into grief. फक्त विभीषण, मंदोदरी आणि रावणाच्या बाकीच्या राणी दुःखात बुडून गेल्या होत्या. ऑन रामाज ॲडवाइस, रामाच्या सल्ल्यानुसार, Vibhishana performed Ravana's last rite. विभीषणाने रावणाचे अंत्यसंस्कार केले. Rama, who was the incarnation of Lord Vishnu. Rama हा एक अवतार होता लॉर्ड विष्णूचा. इन्कार्नेशन म्हणजे अवतार, विष्णुदेवाचा तो अवतार होता. Thus brought peace to the land. आणि म्हणून त्याने भूमीवरती शांतता तो घेऊन आला. All the rishis and devas rejoiced that Rakshasas had been wiped out. All the rishis and devas rejoiced. सगळे ऋषी आणि देव सगळ्यांनी खूप आनंद साजरा केला की राक्षसाज आता इथून निघून गेले आहेत, राक्षसांचा मृत्यू झाला आहे. The Rama kept up his word and crowned Vibhishana as the king of Lanka. रामाने त्याचा शब्द पाळला आणि विभीषणाला लंकेचा राजा बनवला. Shri Rama then sent Hanumana to fetch Sita. श्रीरामाने हनुमानाला पाठवले सीतेला आणण्यासाठी. Sita Devi was very happy. Sita खूप आनंदी होती that at least the wicked Ravana had been killed. शेवटी दुष्ट रावणाचा वध झाला. She looked forward to rejoin her beloved Rama. ती तिच्या प्रिय रामाला पाहण्यासाठी खूप वाट पाहत होती, त्याला त्याच्यासोबत पुन्हा एकत्र येण्याची खूप वाट पाहत होती. But he did not accept her immediately. पण रामाने सीतेचा लगेचच ताबडतोब स्वीकार केला नाही. He wanted to test whether she had remained devoted to him.
त्याला ही परीक्षा घ्यायची होती की she had remained devoted to him, म्हणजे सीता ही रामासोबत एकनिष्ठ राहिली आहे की नाही हे त्याला चेक करायचं होतं. सो he said, so तो म्हणाला, "I find it impossible to believe that a womanizer like Ravana had not touched a beautiful woman like you." तो म्हणाला की I find it impossible, मला हे अशक्य वाटतं याच्यावरती, टू बिलीव्ह, याच्यावरती विश्वास ठेवणं मला अशक्य वाटतं की अ वुमेनायझर, वुमेनायझर म्हणजे स्त्रियांच्या मागे असणारा, वुमनायझर लाईक रावणा, रावणासारखा व्यक्ती, had not touched a beautiful woman like you, तुझ्यासारख्या सुंदर स्त्रीला त्याने स्पर्श केला नसेल याच्यावरती विश्वास ठेवणं मला अशक्य वाटतं. You are impure, तू अशुद्ध आहेस. So I can not accept you back as my wife, म्हणून मी तुला माझी पत्नी म्हणून पुन्हा तुझा स्वीकार नाही करू शकत. Rama's cruel words filled Sita's heart with sadness. रामाचे हे क्रूर शब्द सीतेच्या हृदयाला खूप ठेच पोहोचवली, तिला खूप दुःख झाले. She had given up the food and water. तिने अन्न पाणी सोडून दिले. And had barely kept herself alive. खूप मुश्किलने तिने स्वतःला जिवंत ठेवले. Only to reunite with Rama, फक्त रामासोबत पुन्हा एकत्र येण्यासाठी. If he suspected her virtue, जर का तो तिच्या सद्गुणावरती संशयित आहे, सस्पेक्टेड म्हणजे संशयित, संशयास्पद, संशय घेत आहे, then life was not worth living for her. मग तिच्यासाठी आयुष्य जगणे हे काय तेवढे इम्पॉर्टंट, महत्त्वाचे नव्हते. So the distressed Sita turned towards Lakshmana. म्हणून एकदम दुःखी झालेली सीता लक्ष्मणाकडे वळाली. अँड आस्क्ड हिम, आणि त्याला सांगितले, to prepare a fire for her, तिच्यासाठी एक अग्नी ज्वाला तयार करण्यास सांगितले. Rama did not object. रामाने काही ऑब्जेक्शन घेतलं नाही. Sita jumped into the fire. Sita त्या ज्वालामध्ये तिने उडी टाकली. अँड प्रेड टू अग्नी, आणि अग्नीला प्रार्थना केली, the God of fire, अग्नीचा देवता, टू रेस्क्यू हर, तिचा बचाव करा. ओनली if, तेव्हाच, इफ जर, she had remained pure, जर ती शुद्धच राहिली असेल तरच तिचा यातून बचाव करा, असं तिने अग्निदेवताला सांगितले. Kubera, Yama, Varuna, Indra, Shiva, Brahma and other gods, बाकीचे देव, अँड गॉडेसेस, आणि बाकीच्या देवी देवता, who witnessed this scene from the sky, जे आकाशातून या दृश्याचे साक्षी होते, came down to the earth, ते पृथ्वीवरती आले, and conveyed their displeasure to Rama, आणि रामाला त्यांनी त्यांची नाराजी व्यक्त केली. Ramachandra, you are the lord of universe, तुम्ही या लोकाचे स्वामी आहात. How could you behave like a mere human being? तुम्ही असं केवळ एक मानवी व्यक्ती असल्यासारखं कसं वागू शकता? How could you watch Sita jump into the fire? तुम्ही सीतेला असं अग्नीमध्ये प्रवेश करताना कसं पाहू शकता? They asked him.
त्यांनी त्याला विचारले. Brahma placed his hand on Rama's shoulder. ब्रह्माने त्याचा हात रामाच्या खांद्यावरती ठेवला. अँड टोल्ड, आणि सांगितले की, You are Narayana, तुम्ही नारायण आहात. Sita Lakshmi, Sita is a Lakshmi, Sita ही लक्ष्मी आहे. ॲज अ डिव्हाइन कपल, एक दैवी जोडा म्हणून, you are far above suspicious and distrust. तुम्ही याच्यापासून खूप लांब आहात, एखाद्या संशय आणि अविश्वास, डिस्ट्रस्ट अविश्वास, सस्पिशियस संशय, यापासून तुम्ही खूप लांब आहात. बाय then, मग, Agni gently carried Sita out of the fire. अग्नीने हळूच सीतेला ज्वालाच्या बाहेर काढले. अँड टोल्ड रामा, आणि रामाला सांगितले, Ramachandra, Sita is a chaste, Sita ही शुद्ध आहे. Please accept her, तिचा स्वीकार करा. Rama's doubts were cleared. रामाची शंकाचे निरसन झाले. And joyfully he accepted Sita. आणि आनंदाने त्याने सीतेचा स्वीकार केला. Rama, Sita and Lakshmana were blessed by all the gods. Rama, Sita आणि लक्ष्मणा यांना सगळ्या देवांचा आशीर्वाद मिळाला. Rama's exile had come to an end. रामाचा वनवास आता संपत आला होता. So he bade goodbye to all his Vanara friends. त्याने त्याच्या सगळ्या वानर मित्रांना निरोप दिला. He thanked Vibhishana for his help. विभीषणाला त्याने विभीषणाचे आभार मानले त्याच्या मदतीसाठी. Rama, Sita and Lakshmana accompanied by Sugriva and Hanumana left for Ayodhya in a Pushpak Viman. Rama, Sita आणि लक्ष्मणा सुग्रीव आणि हनुमानाला सोबत घेऊन अयोध्येमध्ये पुन्हा गेले पुष्पक विमानामध्ये, अरेंज्ड बाय विभीषणा, जो पुष्पक विमान विभीषणाने अरेंज केला होता. ऑन their flight, त्यांच्या या प्रवासामध्ये, Sita and Rama identified the places they had stayed during the exile. या प्रवासात सीता आणि रामाने ते सगळ्या जागा ओळखू लागले ते जिथे ते थांबले होते वनवासामध्ये. Rama also showed her the Rishyamukh, Pampa Lake, Shabri's ashram and Kishkinda and the forest where he had roamed pining for Sita. रामाने सुद्धा सीतेला दाखवलं ऋष्यमूक, पंपा सरोवर, शबरीचे आश्रम, किष्किंधा आणि बाकी जंगल जिथे सीतेसाठी राम खूप व्याकुळ होऊन फिरत होता. The Pushpak Viman reached Ayodhya. Pushpak विमान अयोध्येमध्ये पोहोचला. Bharata was waiting for Rama's return. Bharata रामाच्या परतीसाठी वाट पाहत होता. He prostrated before his brother. त्याने त्याच्या भावाच्या समोर त्याने साष्टांग दंडवत घातला. प्रोस्ट्रेटेड म्हणजे दंडवत. अँड बेग्ड हिम, आणि त्याला विनंती केली, to take a charge of the kingdom. राज्य ताब्यात घेण्याची त्याने विनंती केली. Kaushalya, Kaikeyi, Sumitra and Vasishtha blessed Rama. यांनी पण रामाला आशीर्वाद दिला. With their consent, Rama agreed to become the king. त्यांच्यामुळे त्यांच्या संमतीने, विथ their consent, त्यांच्या संमतीने रामा राजा होण्यासाठी तयार झाला. Soon Rama was crowned the king of Ayodhya. लवकरच रामाचे अयोध्येचा राजा म्हणून त्याचा राज्याभिषेक करण्यात आला. The coronation was conducted on a grand scale. Coronation म्हणजे राज्याभिषेक खूप मोठ्या पद्धतीने करण्यात आला. Rama and Sita were seated on the throne. Rama आणि सीता सिंहासनावर बसले होते. थ्रोन म्हणजे सिंहासन. Lakshmana, Bharata and Shatrugna stood behind them. Laxman, Bharat, Shatrughan त्यांच्या मागे उभा होते. Hanumana sat at Rama's feet. Hanuman रामाच्या पायाशी बसला. People rejoiced about this happy event. लोकांनी या आनंदी कार्यक्रमाचा खूप आनंद लुटला. The festivities continued for a week. हा उत्सव पूर्ण आठवडाभर चालला. And Rama made generous gifts to everyone. रामाने सर्वांना उदार भेटवस्तू दिल्या. Shri Rama ruled over Ayodhya for many years. श्रीरामाने अयोध्येवरती भरपूर वर्ष राज्य केले. People lived happy. लोक आनंदी राहिले. Contented life. People lived happy, contented life. लोक आनंदी आणि समाधानी आयुष्य जगायला लागले. इन the kingdom, त्याच्या राज्यात. And the glorious reign was hailed as Ram Rajya. Glorious म्हणजे गौरवशाली, राईन म्हणजे राज्य, हे गौरवशाली राज्य was hailed as a Ram Rajya, ज्याचं स्वागत करण्यात आले राम राज्य, याला बोलले गेले रामराज्य. Here we finished the Ramayana series, dear people. पूर्ण सिरीज नक्की पहा. हा पार्ट 22 आहे. याच्या आधी पार्ट 21 व्हिडिओज अपलोड आहेत, म्हणजे सगळे रामायणा सिरीजचे 22 व्हिडिओज अपलोड केलेले आहेत. इथे आपण रामायणा सिरीज एंड करत आहोत. सगळे व्हिडिओज नक्की पहा. याच्यात नक्कीच तुम्हाला खूप नवीन नवीन शब्द समजतील, वोकॅब्स खूप वाढतील, सेंटेन्स क्रिएशनसुद्धा खूप छान समजतील. चलो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.